राम राम मंडळी, सगळ्यांना जय सेवालाल. हे माझा पहिला ब्लॉग आहे आणि आज नाही का आम्ही हळदीमध्ये खत टाकणार आहोत. आणि हळदीला आज पूर्ण एक महिना झाला, त्याच्यामधला खत नाही फवा कोणती ड्रिचिंग नाही केली. तर आता पहिला खत आणि ड्रिचिंग करणार आहोत. आणि तुम्ही सगळ्यात सपोर्ट राहू द्या. Please like, share, comment, subscribe नक्की करा मंडळी. चला पाहूया. तर मंडळी हे बघा, हळद नाही का पूर्ण अशी पिवळी आहे आता आणि तिला आता खत टाकणार आहोत. आणि खत कशाने टाकणार, कोणते कोणते टाकणार आहे नक्की तुम्हाला सांगेल. तर चला पुढे पाहूया. मंडळी हे नाही का शेत आपलं हळदीचा दोन एकर प्लॉट आहे आणि दोन एकरमध्ये पहा कसं आहे आता हळद. आता हळद कुठे लहान मोठी लहान मोठी अजून पूर्णपणे निघली नाही आणि कुठं कुठं मोठे पानं आहे, कुठं बारके आहे, पण थोडे मिक्स आहेत. आणि पहा कसे आहेत आहे लहान मोठे आणि अंतर आहे पंधरा इंची अंतरावर आहे मंडळी. हे हळद आपले पंधरा इंची बेडवर आपण केलेले आहे. आणि आता याच्यात कोणते कोणते खते टाकणार होते, पाच खते आता पाहून घ्या. चला पाहूया समोर. तर मंडळी पहिला खत टाकला ग्रीन हार्वेस्ट, असे मी दोन टाकले कारण की एरिया नऊ एरिया मी टाकला नाही. आणि अजून खत टाकलेलं आहे वीस झिरो तेरा, डी ए पी आणि दाणेदार, असे करून पाच पोते टाकले आहे आपण मंडळी. या पाच पोत्यामध्ये आपण दोन एकर करणार आहोत, कारण की आता हळद लहान आहे आणि पहिला डोस आहे, त्याच्यामुळे थोडा कम, कारण की जास्त टाकून बी फायदा नाही, कारण की मोठा पाऊस पडला की सगळं वाहून जातो, त्याच्यामुळे आम्ही काय जास्त टाकत नाही. चला मंडळी पाऊस समोर. मग आपले आपल्या खोराचे सहाने सगळं नाही का मिक्स करून घेतलेलं आहे मंडळी, पाहू शकता. हे बघा कसं मिक्स करतो आपण, खाली वर करायला लागते त्याच्यासाठी. मग मंडळी आपण हे आहे पेरणी यंत्र छोटा, मतलब मोगा खतासाठी, कारण की मागे मागे खत पाहिजे. आणि हे छोटा नांगर आहे, कारण की पंधरा इंचाच्या मधातून हा जातो.
हा पहा मंडळी, असा पेरला जातो मोग्याच्या सहाय्याने. पाहू शकता आपण दोन्ही हळदीच्या मधातून हे अशी एक प्रकारची रेष पडते आणि मग त्याच्यानंतर पेरला जातो. पाहू शकता सगळे आता बेड तसेच झाले आता. हा प्लॉट पहा कसा आहे आणि याच्या मतलब खोल जातो खत आणि त्यांच्या मुळापर्यंत जाते आणि चांगला चांगला एक प्रोटीन भेटतो मुले. पहा मंडळी पहा. हे पहा मंडळी, तिच्या छोटा नांगर आहे, त्या हळदीच्या मधातून चालला आहे, पाहू शकता आपण. आणि तिच्या सहाने मोगा बी मागे मागे पेरणं चालू आहे.
म्हणजे मंडळी, या नांगरने एक फायदा आहे की हे खा खालपर्यंत खोल जाते मुळापर्यंत आणि त्यांना पौष्टिक आहार जे आहे ते मुळापर्यंत पोचतात आणि चांगल्या प्रकारे वाढ आणि चांगली हळद राहतात. तर अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला चांगला वाटला असेल तर please like, share, comment, subscribe नक्की करा आणि धन्यवाद आणि सगळ्याला जय सेवालाल.